नमस्कार मित्रांनो, आज जवळजवळ महिन्याचे कांदे लागवड झाली, नवीन लागवड आहे, तुम्ही बघू शकता. आणि विशेष म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात झाली जानेवारी 2024, आज 2 तारीख. पण अक्षरशः तुम्ही बघू शकता की दव धुकं चांगल्या पद्धतीमध्ये पडलं आहे. आणि विशेष म्हणजे कांदे अजून सरळ नाही आहे, म्हणजे करपा रोगाचा प्रादुर्भाव राहील, तहाटपणा नाही आहे. तर याला फवारणी करणं तर खूप गरजेचं आहे आणि तहाटपणा पाहिजे. दव धुकं आहे दिसते पहा, चांगल्या पद्धतीने दव धुकं या ठिकाणी पडलेलं दिसते. जवळजवळ सकाळचे 7:30 7:45 वाजतात. तर या ठिकाणी सिलिकॉन आर्थो जे मधलं जे सिलिकॉन आहे चांगल्या पद्धतीने फवारणी काढून घ्या. पात्यांची संख्या वाढली पाहिजे. तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला बायोविटाचा स्प्रे करणं खूप गरजेचं आहे. कीटकनाशकमध्ये या ठिकाणी डेसिस, त्याचबरोबर कॉम्बिनेशनला अँट्राकॉल फॉलिक्युअरचं कॉम्बिनेशन काढून घ्या, रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने मिळतील. कीटकनाशक डेसिस 1 ml अँट्राकॉल फॉलिक्युअर बुरशीनाशक आहे. पात्यांची संख्या वाढली पाहिजे तर बायोविटा घ्या आणि सिलिकॉन हे आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने फवारणी काढून घ्यायची. निश्चितच आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जो असणारा थ्रिप्स असेल, मावा आहे, कंट्रोल झालेला या ठिकाणी दिसून येईल आणि निश्चितच चांगल्या पद्धतीने पात्यांची संख्यासुद्धा वाढलेली दिसून येणार आहे. धन्यवाद.